दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कथा जीवन रक्षकाची धावली खाकी संकटाशी. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर शहरात जोरदार पाऊस झाला. रात्र गस्तीवर एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांच्या टीमसह रात्रपाळी गस्तीवर होते. संपूर्ण शहरात मुसळधार पाऊस सुरू होता. इलेक्ट्रिक सप्लाय बंद झाला होता. पोलीस निरीक्षक रात्र गस्त संपून पहाटे धंतोली मार्गे आपल्या घरी परत जात असता नागपूर शहरातील नागनदी ही दुथडी भरून वाहत होती. सुनीता तिवारी, बेचाळीस वर्षीय महिला, जानकी टॉकीज धंतोली परिसरात तिच्या मुलासह आपल्या छोट्याशा घरात असताना अचानक रात्री आलेल्या पावसामुळे ती आणि तिचा मुलगा घरात पाणी शिरल्यामुळे त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी येत असल्याबाबत पोलीस नियंत्रण कक्षाला फोनद्वारे माहिती देण्यात येते. पोलीस नियंत्रण कक्षाद्वारे बिनतारी संदेशवर सूचना नागपूर शहरात प्रसारित करण्यात येत होती. हा संदेश ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऐकतात. वास्तविक ते आपले कर्तव्य संपून ते घरी जात होते, परंतु त्यांनी माणुसकी दाखवून कर्तव्य तत्पर राहून ते तिथूनच जात असल्याने ते ज्या ठिकाणी महिला पाण्यामध्ये घरात शिर बसली असते त्या ठिकाणी पोहोचतात. धंतोली पोलीस स्टेशनचे स्टाफ त्या ठिकाणी हजर असतो, परंतु पाण्यात उतरण्याची हिंमत कोणाचीही होत नव्हती, कारण पाण्याचा प्रवाह जास्तच वाढत चाललेला असतो. पण हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्या जीवाची कुठलीही पर्वा न करता पाण्यात उतरून त्या महिलेच्या घरापर्यंत जाऊन त्या दोन्ही मायलेकांना बेल्ट व दोरीच्या साह्याने घराबाहेर काढतात. शेरदिल खाकीने काळाशी लढून दोघांचे जीव वाचविले होते. ज्ञानेश्वर म्हणून म्हणून वाचली आयुष्याची दोरी. ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक दुसरे तिसरे कोणीच नसून हुडकेश्वर पोलीस ठाण्याचे ज्ञानेश्वर भेदोडकर असून त्यांना आज केंद्रीय गृह मंत्रालयाचे जीवनरक्षक पदक जाहीर झाले. सदरक्षणाय खालग्निग्रहणाय हे पोलीस विभागाचे ब्रीदवाक्य प्रत्यक्षात पदकाच्या स्वरूपात वास्तविक जीवनात उतरवले.